आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व माध्यम प्रतिनिधी बांधवांचं मी डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना प्रवक्ता, मनापासून स्वागत करते. महाराष्ट्राला ज्ञानोबा तुकोबांच्या ओव्यांची परंपरा आहे. महाराष्ट्राची सकाळ एकेकाळी जात्यावरच्या ओव्यांनी आणि ज्ञानोबा तुकोबा रायांच्या ओव्यांनी उजाडायची, पण आज मात्र आमचं दुर्दैव आहे की या महाराष्ट्राची सकाळ संजय राऊत नावाच्या एका भोंग्याच्या शिव्यांनी उजाडतीय. उबाठा गटाचा सुरमा भोपाली जो सदैव दुसऱ्यांना शिव्यांची लाखोली वाहत असतो, त्या संजय राऊतांनी आज पुन्हा आमच्यावरती गरळ ओकली आहे आणि आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. संजय राऊत, कुणाला बेकायदेशीर म्हणताय तुम्ही? कुणाला बेकायदेशीर म्हणण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंनी शिवसेना पक्षाच्या घटनेमध्ये बेकायदेशीर बदल करून घेतले आणि नसलेलं पक्षप्रमुख पद निर्माण करून घेतलं, त्यामुळे तुमचं पक्षप्रमुख पद हेच बेकायदेशीर आहे आणि ते वेळोवेळी निवडणूक आयोगानं असेल किंवा महाराष्ट्राच्या जनतेनं असेल ते सिद्ध केलेलं आहे. मला सांगा संजय राऊत की तुम्ही दुसऱ्यांना बेकायदेशीर म्हणताय, तुम्ही कुठली ऑथॉरिटी आहात का? या देशाच्या संवैधानिक संस्थेनं, भारताच्या राज्यघटनेनं जो निवडणूक आयोग निर्माण केला, जे सर्वोच्च न्यायालय निर्माण केलं, त्यांनी वेळोवेळी निर्वाळा दिलाय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बाजूनं, आणि मग तरी सुद्धा तुम्ही अशी विधानं करताय. तुम्ही भारताच्या संविधानाला, संविधानानं निर्माण केलेल्या संस्थांना तुम्ही चॅलेंज करताय का? दुसऱ्यांना बेकायदेशीर म्हणणारे तुम्ही, मग मला तुम्ही उत्तर द्या की मग मागच्या 5 वर्षांपूर्वी जेव्हा तुम्ही भाजपकडून गळ्यात मंगळसूत्र बांधून घेऊन काँग्रेस सोबत पळून गेलात आणि अनैतिक संसार केलात, दुसऱ्याला मतचोरी म्हणता, तुम्ही सत्ता चोरी केलीत, मग कुंकू एकाचं, मंगळसूत्र दुसऱ्याचं, लेकरू तिसऱ्याचं, हा तुम्ही जो अनैतिक कारभार केला त्याला आम्ही नाजायज सत्ता म्हणायची का? त्यामुळे दुसऱ्याला बेकायदेशीर म्हणणारे तुम्ही अनैतिक आहात, तुम्ही अनौरस आहात आणि तुम्ही नाजायज आहात. काल महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत निंदनीय अशी घटना घडली. शिवसेनेचं मातृतीर्थ, शिवसैनिकांची मायेची सावली असणाऱ्या आमच्या मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या वरती एका विकृत मनोवृत्तीच्या माणसानं रंग टाकून त्यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला.
पण आज मला प्रश्न विचारायचा आहे की बोरू बहादरगिरी करणाऱ्या, फुकटची फौजदारी करणाऱ्या संजय राऊताला की मग ती विटंबना करण्यामध्ये कुणाचा हात होता, पोलिसांनी कुणाला अटक केली, त्याचं नाव तुम्ही आज सामनामध्ये का नाही छापलं? माध्यमांच्याकडून आणि सूत्रांच्याकडून जी माहिती मिळतेय की ज्याला अटक करण्यात आली, ज्या मनोविकृत माणसानं मासाहेबांच्या पुतळ्यावरती रंग टाकला, त्याचं नाव उपेंद्र पावसकर आणि तो उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ आहे. श्रीधर पावसकर हे मातोश्रीवरती सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. श्रीधर पावसकरांचा भाऊ गुणाजी पावसकर, त्यांचा मुलगा हा उपेंद्र पावसकर आहे. म्हणजे तुमच्याच कार्यकर्त्याच्या नातेवाईकांनी हा अतिशय निंदनीय प्रकार केलाय आणि त्या उपेंद्र पावसकरनेच पोलिसांना माहिती अशी दिलेली आहे की आमचा कौटुंबिक संपत्तीच्या वादामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे हस्तक्षेप करत होते आणि दादर पोलीस ठाण्यामध्ये श्रीधर पावसकर आणि आदित्य ठाकरेच्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट द्यायला तो उपेंद्र पावसकर नेहमी जायचा. मग हे आम्ही नाही म्हणत आहे, तर हे तो पावसकर सांगतोय, त्यांनी हे पोलिसांना सांगितलंय. मग तो उपेंद्र पावसकर हा मराठी माणूस नव्हता का? तो तुमच्याकडे मदत मागायला आल्यानंतर तुम्ही त्यांच्या कौटुंबिक वादामध्ये, संपत्तीच्या वादामध्ये हस्तक्षेप केला. हे नवीन धंदे आता तुम्ही सुरू केलेले आहेत का? पण मला या ठिकाणी पोलिसांना विनंती करायची आहे की या पाठीमागचं कट कारस्थान काय? मातृतीर्थाचा अपमान, महाराष्ट्राच्या मातृशक्तीचा अपमान करणाऱ्या या कारस्थानाचा मास्टर माइंड कोण आहे? आणि मासाहेबांचा अपमान झाल्यानंतर शिवसैनिकांच्या मनामध्ये जो वणवा पेटणार आहे त्या वणव्याच्या ज्वाळेवरती स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्याचा नालायक प्रकार करणाऱ्या हरामखोर औलादी कोण आहेत याचा पोलिसांनी शोध घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतेय. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस होता. त्या निमित्तानं माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी देशभरामध्ये वृत्तपत्रांच्या मध्ये जाहिराती दिल्या, त्याच्यावरही राऊताची पोटदुखी सुरू झालेली आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं जे स्वप्न होतं, देशात राम मंदिर निर्माण करायचं, देशामध्ये 370 कलम हटवायचं आणि काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचं, ते स्वप्न नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलं. त्यामुळे हिंदुत्वाचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या, देशाला विश्वगुरू बनवणाऱ्या नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं eknath shinde साहेबांनी शुभेच्छा दिल्या, तर तुमच्या पोटात का दुखतं? कदाचित तुमच्या सामनाला जाहिरात मिळाली नाही म्हणून तुम्हाला वाईट वाटत असेल. मोदीजींचा वाढदिवस संपूर्ण देश साजरा करतोय, देशाने रक्तदान केलं, पण तुम्ही मात्र ढेकणासारखं लोकांचं रक्त पिताय. आणि तुमचा भाऊ आमदार सुनील राऊतच्या वाढदिवसाच्या निमित्त तुमच्या त्या भागामधला तडीपार आरोपी सज्जू मलिक हा तिथं फ्लेक्स लावतोय. आधी तुम्ही त्याचा विचार करावा. स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून असला ढोंगी प्रकार संजय राऊतनी अजिबात करू नये, ते महाराष्ट्र खपवून घेणार नाही.
काही त्यांनी काल आणखीन एक आरोप केला की ब्रँडीची बाटली वगैरे असं ते म्हणाले, त्याबद्दल तुमचं काय मत?
संजय राऊत, तुम्ही कुणाला ब्रँडीची बाटली म्हणताय? विधानसभेमध्ये तोंडावर आपटून जो तुमचा पराभव झाला त्या पराभवाच्या हँगओव्हर मधून संजय राऊत अजून बाहेर पडलेले नाहीत, म्हणून त्यांना अशी ब्रँडी ब्रेंडीची उदाहरणं आठवत आहेत. संजय राऊत, तुम्ही कुठली नशा करताय काय माहिती, तुम्ही नशेखोर असाल म्हणून नशेखोर माणसालाच अशा पद्धतीची उदाहरणं ही आठवत असतात. माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे जनतेतून निवडून आलेत. महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना स्वतःच्या हृदय सिंहासनावरती विराजमान केलंय. लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभ्या राहिल्यात. पण संजय राऊत, तुम्ही दुसऱ्याला ब्रांडीची बाटली म्हणताय, पण तुम्ही इतके थर्ड क्लास आहात ना, तुम्ही इतके कपटी आहात ना की तुम्ही ही हातभट्टीची चपटी आणि कपटी तुम्ही आहात, त्यामुळे तुम्ही दुसऱ्याला शिव्या देऊ नका.
नंतर ते दिघे साहेबांच्या फोटोबद्दलही त्यांनी फोटो वापरायचं नाही असं बोलले, त्यांच्यावरती काय?
स्वर्गीय आनंद दिघे साहेब हे आमचे गुरुवर्य आहेत. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचे एकनिष्ठ शिष्य आणि त्यांचा विचार पुढे नेणारे माननीय स्वर्गीय आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब यांच्यातलं नातं हे गुरु शिष्याचं होतं आणि त्यामुळे गुरुचा आणि शिष्याचा सन्मान जर आम्ही करत असू तर त्याच्यामध्ये संजय राऊतांनी मध्ये बोलायचं काम काय आहे? हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray हे आपल्या प्रत्येक सहकाऱ्याला आपले सवंगडी मानायचे, परंतु आता उद्धव ठाकरे मात्र सगळ्यांनाच आपले घरगडी मानतायत. त्याच्यामुळे याचा फोटो कशाला, त्याचा फोटो कशाला, हा सगळा प्रश्न त्यांना पडतोय. मग मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून एक व्हिडिओ दाखवून प्रश्न उपस्थित करायचा आहे.
बीकेसीतल्या या मैदानावरती बाळासाहेबांची खुर्ची ठेवण्यात येणार आहे, तर दुसरीकडे शिवाजी पार्कच्या दसरा मेळाव्यात पुन्हा एकदा नेस्को मैदानावर जशी संजय राऊतांची खुर्ची रिकामी ठेवण्यात आली होती, तशीच संजय राऊतांची खुर्ची याही दसरा मेळाव्यात रिकामी ठेवण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात संजय राऊत यांची खुर्ची मोकळी ठेवण्यात आली होती, तशीच आजच्या दसरा मेळाव्यात व्यासपीठावर संजय राऊत यांच्या नावाची खुर्ची मोकळी ठेवण्यात येईल. संजय राऊत हे सध्या ईडीच्या कारवाईमुळे न्यायालयीन कोठडीत आहेत, त्यामुळे संजय राऊतांची
ईडीच्या कारवाईमुळे तुरुंगात असणारा संजय राऊत हा कुठल्या स्वातंत्र्य सेनानीचं आंदोलन करून किंवा कुठला सत्याग्रह करून तुरुंगात गेलेला नव्हता.
पण उद्धव ठाकरे, तुम्ही पत्राचाळीमधल्या मराठी माणसांच्या वरती अत्याचार करणाऱ्या संजय राऊतसाठी तुमच्या मेळाव्यातली खुर्ची रिकामी ठेवलीत, पण दुसऱ्या बाजूला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्यासाठी आपल्या मेळाव्यातली खुर्ची खाली ठेवली. मग शिवसेना साफ करणाऱ्या या संजय राऊताला कोण आपला बाप समजतं याचं उत्तर महाराष्ट्राने शोधावं. आणि संजय राऊत, दिघे साहेबांवर बोलायची तुमची लायकी नाही, तुमची अजिबात पात्रता नाही. तुम्ही काय केलं शिवसेनेसाठी? ना तुम्ही लाठी खाल्ली ना तुम्ही काठी खाल्ली, तुम्ही फक्त बोरू बहादरी आणि खरडेघाशी केली आणि बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा बाजूला ठेवून ज्या पद्धतीनं तुम्ही सत्ता चोरी केली ते महाराष्ट्राला पटलेलं नाही. त्यामुळे इथून पुढं तुमच्या जिभेला लगाम घाला, नाहीतर तुमचा माज उतरवण्याचं काम हे शिवसैनिक करतील.
साहेबांच्या नगरविकास खात्याबद्दलही ते बोललेले आहेत, त्याबद्दल काय?
आता खरं तर कुणाला सूज आलेली आहे, कुणाला कूज आलेली आहे आणि कुणाला माज आलेला आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. संजय राऊत, ज्यांची बुद्धीची बत्ती विझलेली असते ना त्यांना सगळी दुनिया सुजलेलीच दिसते, परंतु महाराष्ट्राच्या जनतेला मात्र तुमची बुद्धी कुजलेली वाटते, तुमची जीभ कुजलेली वाटते. त्याचा आधी तुम्ही विचार करा. तुमच्या कुजलेल्या जिभेनं महाराष्ट्राचं मन कुजवण्याचा प्रयत्न करू नका. विधानसभेमध्ये जनतेनं तुमची चांगलीच सुजवलेली आहे, पण त्याच्यातूनही जर तुम्हाला धडा शिकता येणार नसेल तर घोडा मैदान जवळ आहे. महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्याच्यामध्ये बघूयात की महाराष्ट्र तुमचा माज कसा उतरवेल. आणखी काही प्रश्न? ठीक आहे, धन्यवाद.